गृह अंतर्गत पुरवणी मागण्यांवर सभागृहात बोलताना आमदार सुनील शिंदे यांनी मागण्या केल्या आमच्या विभागामध्ये आर्थरोड परिसर आहे त्या तिथे सात रास्ता आर्थर रोड जेल ज्याला आम्ही म्हणतो आपण नेहमीच पेपर हे वाचत असतो की सध्या जे काही जेल आहेत त्या जेलमध्ये ज्या जे कैदी आहेत त्या क्षमतेपेक्षा चार ते पाच पट या ठिकाणी कैदी आहेत आणि तेच नेमकं या ठिकाणी आहे क्षमतेपेक्षा जास्त या ठिकाणी कैदी आहेत त्याच्यामुळे या ठिकाणी असलेला जेल याची मला वाटते प्रशासनाने परवानगी पण घेतली आहे की आता ग्राउंद, ग्राउंद जे आता ग्राउंड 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 फ्लोरचे जे ध्येय आहेत त्यांनी परमिशन घेतले ते ग्राउंड अप्पर वन व्हायला पाहिजे एक महा तिथे वाढलं पाहिजे याची परमिशन आहे प्रशासनाकडे परंतु केवळ आर्थिक तरतूद नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना ते काम करता येत नाही माझी विनंती आहे माननीय उपमुख्यमंत्री साहेब आहे की या ठिकाणी जर प्रशासनाने परवानगी घेतलेली आहे त्या कामाची तर त्यांना आर्थिक तरतूद आपण करून द्यावी खरं म्हणजे या याच्या पुरवणी मागण्यात ते यायला पाहिजे होतं परंतु दुर्दैवाने आलेलं नाही आणि विशेष करून या सगळ्या जेलच्यासाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सहा क्वार्टर्स आहेत जवळजवळ त्या तिथे बाजूला त्यांची दयनीय अवस्था आहे स्ट्रक्चरल रिपेअर व्हायला पाहिजे मलनिस्तरण वाहिन्या त्यांच्या त्या ठिकाणी दुरुस्त व्हायला पाहिजे त्यांच्या ज्या व्हर्टिकल लाईन आहेत त्या दुरुस्त व्हायला पाहिजे मधले पॅसेज खराब झाले आहेत ते दुरुस्त व्हायला पाहिजे आजूबाजूचा परिसर सुद्धा गलिच्छ आहे त्या ठिकाणी काम करायला पाहिजे मी पाच वर्षापूर्वी विधानसभेचा आमदार असताना काही त्या ठिकाणी दुरुस्त केले होते परंतु फंड अल्प असल्यामुळे काही करता आलं नाही परंतु ज्या जेलचे कर्मचारी आज या ठिकाणी मेहनत करतात त्यांना तिथे चांगल्या रीतीने राहता यावं म्हणून या ठिकाणी जेलच्या बाबतीत ज्या काही पैशाची प्रोव्हिजन करायला पाहिजे ती आपण करावी अशी माझी विनंती आहे त्याचप्रमाणे माझा शेवटचा मुद्दा असा आहे बाप क्रमांक चौदा पृष्ठ क्रमांक अकरा ग्रह विभाग पोलिसांना वेतनामध्ये आपण तेराशे रुपये आहार भत्ता देतो गेली अनेक वर्ष या आहार भत्त्यात वाढ झालेली नाही तर निदान पोलिसांच्या बाबतीत आपण सहानुभूती दाखवून हा तेराशे रुपयाचा जो आहार भत्ता आहे त्याच्यामध्ये वाढ करावी आणि पोलिसांना दिलासा द्यावा अशी माझी विनंती मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशा ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी जी साऊथ न्यूज चॅनलला लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका